समीर भुजबळ पण मला त्या ठिकाणी भेटणार आहेत. आणि अशा या संबंध पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचा दौरा आणि संघटनेची बळकटी आणि विशेष करून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने काय काय ठिकाणी चर्चा करायची या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होती, याच्यापेक्षा काही वेगळं नव्हतं.
नवाब मलिक सुद्धा आले होते, काय त्यांच्याशी काय नेमकं बोलणं झालंय?
नाही, ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांची त्यांच्याजवळ भेट झाली. मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करत होतो.
सर, हिंदी में जाना चाहेंगे, आज नवाब मलिक घर पे आए सर, क्या कहेंगे?
आगामी लोकसभा निवडणुकांच्या आगामी लोकसभा
नवाब मलिक आज घर पे आए.
संवाद झाला नाही.
निवडणुकांच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का? कारण की जागा वाटपासंदर्भामध्ये जानेवारीत अमित शहांसोबत बैठक होणार आहे.
नाही, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायच्या आहेत. ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा वरिष्ठ सहकारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसू आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.
सर, हिंदी में जाना चाहेंगे सर, नवाब मलिक जी आज घर पे आए, किन किन विषयों पर चर्चा हुई सर, क्या मीटिंग में?
जेवढ्या जागा शिंदे गटाला तेवढ्या जेवढ्या जागा शिंदे गटाला तेवढ्याच राष्ट्रवादीला जागा, अशा पद्धतीची एक चर्चा आज सकाळपासून पाहायला मिळते.
नाही, ठीक आहे. शेवटी ज्या वेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू त्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून काय वाटतं त्याची चर्चा जरूर आम्ही या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांजवळ त्या ठिकाणी करू आणि मग शेवटी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या बाबतीतला अंतिम निर्णय केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब त्या ठिकाणी घेतील.
सर, हिंदी में जाना चाहेंगे सर अभी.
समसमान जागांचाच अधिक हट्ट असणार आहे का?
नाही, असं काही नाही. आज आम्ही केवळ प्राथमिक चर्चा केली. त्या बाबतीमध्ये ज्या वेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू, पण एक बाब नक्की आहे की राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत आणि आमच्या सर्वांचंच उद्दिष्ट फॉर्टी फाय प्लस त्या ठिकाणी आहे. त्यामुळे एकत्रितपणाने सामुदायिकरित्या आत्तापासून वातावरणाची निर्मिती करत शक्य झालं तर जानेवारी महिन्यामध्ये तिन्ही प्रमुख नेत्यांच्या विभागवार महत्त्वाच्या सभा त्या ठिकाणी घेत तशापैकीच्या वातावरणाची सुरुवात करावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मलाही म्हणून वाटतं. समन्वय समितीची नागपूरला ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या बाबतीमध्ये चर्चा केली. त्यावेळेला आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, भाजपचे वरिष्ठ नेते, मंत्री, शिवसेनेचे उदय सामंत आणि अन्य नेते मंडळी आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो. त्यामुळे त्या माध्यमातूनच एकंदरीत निवडणुकीची रणनीती आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहोत.
सर
फडणवीसांनी नवाब मलिकांना विरोध केला होता.
निवडणूक आयोगाच्या निकालापूर्वी निवडणूक आयोगाच्या
सर हिंदी में जाना चाहेंगे,
नेमकी.
निकालापूर्वी एक एक अरे मराठी तरी होऊन दे, मराठी होऊन दे.
आज मीटिंग हुई सर, किन किन विषयों को लेकर मीटिंग हुई?
निवडणूक आयोगाच्या निकालापूर्वी निकालावर
फडणवीसांनी विरोध केला होता नवाब मलिकांच्या बाबतीत, त्यानंतर पहिल्यांदा ही भेट आहे.
नाही नाही, या विषयावरती या विषयावरती काही चर्चा झालेली नाही. मी आपल्याला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मी मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांजवळ त्या ठिकाणी बसलेलो होतो.
जितेंद्र आव्हाड यांचं असं
सर, हिंदी में सर हिंदी में जाना चाहते हैं सर, अभी नवाब मलिक आज
तटकरे साहब, हिंदी बताइए, किस तरह की बैठक
नहीं
घर
थी आज?
नहीं, देखिए, आज मैंने दादा के साथ, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष के, के साथ संगठनात्मक बात के ऊपर वहाँ पे चर्चा की है.
पे आए थे सर.
आने वाले लोकसभा के चुनाव.